कोरोना काळात पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर प्रवेश खुला करण्याबाबत वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी पंढरपूर येथे आंदोलन केले होते. त्यामुळे पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर नियमांचे उल्लंघन तसेच गुन्हा दाखल केलेला होता. त्याचा तपास करून पंढरपूर पोलिसांनी पंढरपूर येथील कोर्टात दोषपत्र दाखल केलेले होते. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांना कोर्टाचे समन्स काढले होते. त्या कामी प्रकाश आंबेडकर हे आज पंढरपूर कोर्टात हजर झाले होते. यावेळी डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने कोर्टाचे कामकाज डॉक्टर दत्तात्रय कापुरे, डॉक्टर आकाश कापुरे यांनी वकील म्हणून काम पाहिले. तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी तोबा गर्दी केल्यामुळे संपूर्ण कोर्ट परिसर गजबजून गेला होता. यावेळी पंढरपूर बार असोसिएशनच्या वतीने बाळासाहेब आंबेडकरांचा सत्कार करण्यात आला.
आज तुम्हाला या ठिकाणी या केसच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आम्हाला उपस्थित झाला. आमच्या अधिवक्ता संघातील सर्व सदस्य, पक्षकार आणि या भागातील जो बहुजन विचारवादी लोक आहेत या सर्वांना आज या ठिकाणी हा भाग्याचा सोनेरी दिवस म्हणला तरी वावगं ठरणार नाही. आपण जर बघितलं तर हा जो चळवळीचा स्रोत आहे किंवा ही जी चळवळ आहे ही चालली पाहिजे, या चळवळीला जी धार आहे ती कायम राहिली पाहिजे. आणि हा आपल्या चळवळीचा विषय झाला. आज या ठिकाणी या व्यासपीठावर त्याच्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, पण आमच्या अधिवक्तांच्या ज्या काही अडचणी आहेत सर, आमच्या बारमध्ये ॲडव्होकेट बी एस पाटील यांना सर अमानुष मारहाण झाली दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी आणि त्यांच्या त्याप्रमाणे तीनशे सातचा गुन्हा दाखल केला, त्यांच्यावरही तो काउंटर केस दाखल झाली. त्या केसच्या अनुषंगाने आमच्या अधिवक्ता संघातील आमचे दोन शूरवीर ॲडव्होकेट शक्तिमान माने आणि ॲडव्होकेट प्रतापसिंह शेळके सर ही लोक उपोषणाला बसली. या उपोषणाची दखल सर राज्यभर घेतली गेली आणि सर हे उपोषण होतं केवळ ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट लागू झाला पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही सुरक्षित राहणार नाहीत, आपण सुरक्षित राहणार नाही. आपण एक लोक लोकभूमी आपण नेतृत्व आहे, आपण चळवळीमध्ये काम करताय, आपले जे आंदोलन आहे, आपले जी चळवळ आहे त्याला एक विशेष प्रकारची धार आहे.
असा भाग करू नका. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला लोकांकडून त्रास होतो, आम्हाला एजन्सीकडून त्रास होतो. हे आपण आता बघितलं असेल की दिल्लीमध्ये वकिलाचा आणि पक्षकाराचा हा संवाद तसा प्रोटेक्टेड संवाद आहे. त्याच्यामध्ये कोणीच इन्क्वायरी करू कोर्टही इन्क्वायरी करू शकत नाही की वकिलांना पक्षकारांनी काय विचारलं आणि वकिलाने पक्षकाराला काय सांगितलं, हे असताना कोर्टही त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही. परंतु ईडीच्या अधिकाऱ्याने दिल्लीतल्या दोन वकिलांना नोटीस पाठवून त्यांची चौकशी केली.
आणि त्यांनी असं सांगत असताना की आम्ही असं प्रोटेक्टेड आहोत, कायद्याने प्रोटेक्टेड आहोत, आम्ही तुमच्यासमोर बोलू शकत नाही, तरी त्यांना बारा बारा तास तिथे डिटेन करण्यात आलं. सुप्रीम कोर्टामध्ये असणारं पेटिशन गेलं चीफ जस्टिसकडे आणि चीफ जस्टिसनी मग असणारं रुलिंग दिलं की हे जे प्रोटेक्टेड आहे, क्लायंट आणि वकील यांचा असणारा जो संबंध आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बोलवता येत नाही, त्यांनी खारिज केलं. त्याच्यामुळे मी असताना मानतोय की हळूहळू ज्या ज्या ओपन स्पेसेस आहेत ह्या ओपन स्पेसेसवरती आता मोठ्या प्रमाणात एक अटॅक होतोय अशी असणारी परिस्थिती. व्यक्ती स्वातंत्र्य हा एक भाग आहे हे आपण असताना मानतो, पण त्या व्यक्ती स्वातंत्र्यातून जे कम्युनिकेशन होतं त्या कम्युनिकेशनला आता असताना टार्गेट केलं जातं. ज्यांनी कोणी असताना जनसुरक्षा बिल हे जर बारकाईने वाचलं असेल तर त्या बारकाईच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा माझ्या दृष्टीने टार्गेट कोण आहे तर तो शहरी नक्षलवाद हा आपल्याला दाखवायला ठेवलेला आहे. पण त्या शहरी नक्षलवादाची केस लढतो कोण? तर आपण सगळेजण लढतो. तेव्हा त्याच्यामध्ये आपण सुद्धा लपेटल्या गेलेलो आहोत की तुम्हाला पोलिसाला सांगावं लागेल की त्या शहरी नक्षलवादाचं तुमची काय चर्चा झाली आहे आणि तुम्ही सांगितलं नाही तर तुम्हालाही सजा आहे. माझ्याकडून असणारा जो प्रयत्न आहे तो मी या ठिकाणी करेन, पण आपल्या सगळ्यांची असणारी एकजूट ही आपली महत्त्वाची आहे. जे पूर्वी काळी मी असं म्हणत असे की ज्यावेळेस मी समाज जीवनाला सुरुवात केली त्यावेळेस अधिकारीच म्हणत होते, तू प्रकाशराव दुर्लक्ष कर. म्हटलं साहेब चुकलंय तुम्ही. म्हटलं येस चुकलंय प्रकाशराव, बरोबर आहे. दहा गोष्टीमध्ये एक जण एका ठिकाणी तो चुकलाय, नऊ गोष्टी त्यांनी चांगल्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे एक मार्क करा आणि मोकळा व्हा. हा एक वर्ग होता सोसायटीतला. आता दुर्दैवाने तुम्ही चांगलं केलं हे बघणारा नाही, तुम्ही वाईट केलेलं आहे तो बघणार आहे आणि मग ह्याला हॉलअप करा, अशी असणारी सिस्टम त्या ठिकाणी आलेली आहे. ती मला वाटतं असणारा माइंडसेट जी आहे ती माइंडसेट बदलणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.